आता होणारा सामना आता सालदुरे या दोन संघामध्ये आता सामना होणार आहे.
सर्दी झालेली.
त्या सामन्याच्या कोचर म्हणून
वाफ बीफ घेतली.
पाठीमागे लाईनमन म्हणून प्रत्युष तोडणकर आणि रोनित सुर्वे लाईनमनचं काम पाहतील.
आपणा सर्वांना कल्पना असेल की सालदूरमध्ये निलेश खेडेकर यांनी अल्पावधीमध्येच आपल्या हॉटेलचं नाव फार मोठं केलेलं आहे. त्यांचे चिरंजीव ओजस खेडेकर हे सुद्धा हजर झालेले आहे. मी त्यांना विनंती करतो.
नक्कीच सामन्याचं गुणफलक अजून खातं खोललं गेलं नव्हतं दोन्ही संघांकडून, पण त्याच वेळेला शिवसाई वणंद संघाचा प्रथमेश कांगणे एका वेळेला आपल्या संघाचं खातं खोललंय. प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय तो जय सीमामाता सालदुरे संघाचा विपुल सुर्वे. संघाचा जुना जाणता अनुभवी खेळाडू म्हणून ज्याच्याकडे बघितलं जातं तो विपुल सुर्वे. बघूया, निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय, आपल्या खेळाला सुरुवात करतोय आणि अतिशय शांत दापोलीतील अनेक क्रीडांगणावरती ज्याने स्वतःच्या खेळाचा ठसा उमटवला असा प्रथमेश कांगणे निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय. ज्या वेळेला मॅच खूप टफ मॅच चालू असते त्यावेळेला प्रथमेश कांगणेला नक्कीच माहिती असतं की आपल्याला कशा प्रकारे खेळ सादर केला पाहिजे, कुठे संयमाने खेळलं पाहिजे आणि कुठे आपल्याला म्हणजे प्रथमेश कांगणे यावेळेला पुन्हा एकदा यशस्वी बोनस गुणाची कमाई करून आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय. बजर वाजतोय, तिसऱ्या चढाईची इशारत होतीये, धोक्याची घंटा वाजते आणि चढाईचा भार वाहतोय तो सालदुरे संघाच्या माध्यमातून. पारस, ज्याचा आपण उत्तम असा खेळ बघितला, तो पारस यावेळेला एका यशस्वी गुणाची कमाई करतोय, आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय. प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय तो 7 नंबर जर्सी परिधान केलेला शिवसाई वणंद संघाचा चढाईपट्टू. समोर 7 खेळाडूंचं अभिन्न क्षेत्ररक्षण सालदुरे संघाचं आहे आणि त्याच वेळेला निदान रेषा यशस्वीरित्या पार करण्याचा प्रयत्न. ज्या वेळेला आपण कॉर्नरचा विचार करतोय तर आपल्या लक्षात येईल की अनुप खेडेकर आपल्याला खेळताना पाहायला मिळत आहेत. विपुल सुर्वे सालदुरे संघाच्या जर्सीच्या पाठीमागे आपण ज्यांचं नाव पाहतोय ते कुंदनजी सुर्वे देखील इथे उपस्थित आहेत. मी कुंदनजींना देखील विनंती करतो की आपली व्यासपीठावरती बसण्याची व्यवस्था केलेली आहे, आपण आसनास्थ व्हायचं आहे. सालदुरे संघाच्या किटवरती ज्यांचं नाव आपल्याला दिसतंय ते कुंदनजी सुर्वे, आपण व्यासपीठावरती आमंत्रित आहात. पुन्हा एकदा आपण जाऊया क्रीडांगणावरती. तत्पूर्वी क्रीडानगरीमध्ये आगमन होत आहे ते
सुनील मोरे यांची व्यासपीठावर भेटण्याची व्यवस्था केली आहे. सुनील मोरे, सुनील मोरे यांनी व्यासपीठावर यायचं आहे.
दापोली तालुक्याचे पंच, ज्यांना आपण अनेक क्रीडांगणावरती पंचांच्या भूमिकेत पाहिलं, असे मनोजजी कांगण्यांची उपस्थिती आपल्याला या क्रीडानगरीमध्ये आपले मनोजजींना विनंती आहे की आपण देखील व्यासपीठावरती उपस्थित राहायचं आहे. आपण आमंत्रित आहात याची आपण नोंद घ्यायची आहे. पुन्हा एकदा आपण जाऊया क्रीडांगणावरती. दरम्यान चढाईचा भार वाहण्यासाठी सज्ज होतोय तो संघाचा जुना जाणता आणि अनुभवी खेळाडू म्हणून ज्याच्याकडे बघितलं जातं तो विपुल सुर्वे. निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय. समोर 6 खेळाडूंचं क्षेत्ररक्षण विपुलच्या दृष्टीस पडतंय. दोनच गुण ऑन आहे यावेळेला आणि जसवीर सिंग स्ट्रायकरसाठी तिसऱ्या चढाईसाठी सज्ज होतोय तो 7 नंबरची जर्सी परिधान केला शिवसाई वणंद संघाचा चढाईपट्टू. रिकाम्या हाताने मागे फिरून चालणार नाहीये. डुअल डाय रेड आहे, थर्ड रेड आहे. लॉबीचा वापर आपण जर करताय तर आपल्याला बॅकलाईनच्या बाहेर बसावं लागेल. नक्कीच बोनस गुण देखील ऑन आहे. जर बाद व्हायची वेळ आली तर आपण बोनस गुण मिळवू शकतो. तिसऱ्या चढाईची इशारा चालली आहे. Do or die raid. Paras Salvi आपल्याला चढाईचा भार वाहताना पाहायला मिळतोय तो सालदुरे संघाच्या माध्यमातून एका यशस्वी गुणाची कमाई करून आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय. तसेच या क्रीडा नगरामध्ये आपल्याला मोठी उपस्थिती लाभते ती दापोली तालुक्याचे पंच दिनेशजी रुके या मंडळाकडून आपले मनपूर्वक आभार. वेळात वेळ काढून आपण इथे उपस्थित झालात. पुन्हा एकदा आपण जाऊया क्रीडांगणावरती. ज्या संघाने आपलं सुरुवातीस खातं खोललं तो संघ आता आपल्याला कुठेतरी बॅकफुटवरती खेळताना पाहायला मिळतोय. श्रीसाई यापुढे होणारा सामना असेल, यापुढे होणारा सामना असेल आजच्या दिवसातील तिसरा सामना आपल्याला अनुभवायचा आहे तो श्रीसाई वणंद विरुद्ध दुर्गादेवी मुरुड अशा दोन तुल्यबळ संघांमध्ये.
कर्देकर यांना सुद्धा प्रभाकरजी लाले यांच्याकडून 500 रुपये म्हणून बक्षीस दिलं. सुंदर सूत्रसंचालन करतात. सगळ्यांनी जरा टाळ्या वाजवा उत्कर्षासाठी. धन्यवाद.
विपुलने त्याच्या खेळाला आरंभ केला आणि त्यामध्ये तो सक्षम झाला. खरं तर विपुलच्या दोन्ही चिरंजीवांची नावं आहेत आरंभ आणि सक्षम, आणि त्याच पद्धतीचा आपल्याला खेळ पाहायला मिळतो तो विपुलच्या माध्यमातून. आज या सामन्याच्या सरपंचाच्या भूमिकेत झगडे आहेत आणि गुणलेखकाचं काम बघतायत ते समीरजी शेवडे, बजरचा बाहेर सांभाळतायत दिनेशजी रुके आहेत. माझ्या समवेत गुणलेखकाचं काम बघताना आपल्याला पाहायला मिळतं ते अक्षयजी सुर्वे आणि दापोली तालुका पंचप्रमुख ऋषालजी सुर्वे देखील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. या सामन्याचं धावतं समालोचन आपल्यापर्यंत पोहोचवतोय मी स्वतः उत्कर्ष कर्देकर. माझ्यासोबत आहेत ज्योतिषी नार्वेकर आणि मिलिंदजी सुर्वे. या सामन्याचं प्रक्षेपण सध्या थेट नसलं तरी काही वेळातच आपल्याला युट्यूबच्या माध्यमातून प्रक्षेपण पाहता येणार आहे. पुन्हा एकदा आपण जाऊया क्रीडांगणावरती. दरम्यान चढाईच्या मारवण्यासाठी सज्ज होतोय तो सालदुरे संघाचा चढाईपटू आणि यावेळेला मात्र सुपर टॅकल ऑन असताना बघूया किती गुणांची कमाई केली जाते दोन्ही संघांसाठी. आणि यावेळेला मात्र सुपर टॅकल तयार होतोय तो शिवसाई संघाचा 16 नंबर जर्सी परिधान केला चढाईपटू. निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय. विपुल सुर्वे आपल्याला बॅकलाईनच्या बाहेर दिसतोय. समोर 5 खेळाडूंचं क्षेत्ररक्षण आहे. बोनस गुण मिळणार नाहीये. यावेळेला अनुप आपल्याला यशस्वीरित्या आपल्या कोर्टमध्ये मागे फिरताना पाहायला मिळाला. प्रत्युत्तरासाठी पुन्हा एकदा 7 नंबर जर्सी परिधान केलेला शिवसाई वणंद संघाचा चढाईपटू निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय. समोर 5 खेळाडूंचं क्षेत्ररक्षण. आज आपल्याला समीरजी शेवडे जे गुणलेखकाचं काम बघतायत त्यांचे चिरंजीव खास मुंबईहून इथे आपल्या खेळाचं प्रदर्शन करण्यासाठी आलेले पाहायला मिळत आहेत. आणि जी आता यशस्वीरित्या पकड केली, ती पकड झाली होती.
हॅलो, मंडळाचे माजी अध्यक्ष, दत्तवाडीचे माजी अध्यक्ष सन्माननीय संदेश मोरे, आपण व्यासपीठावर यायचंय. आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं. आमचे आश्रयदाते संदेश.
सामन्याला सुरुवात होते. 7 नंबर जर्सी परिधान केलेला शिवसाई वणंद संघाचा चढाईपटू चढाईचा मार मारताना आपल्याला पाहायला मिळतोय. एकदा चालू सामन्याच्या गुणफलकावरती आपण नजर भिरकावूयात. 9 गुणांवरती सालदुरे तर 7 गुणांवरती शिवसाई वणंद. दोन्ही संघ थोडीच थोडासा हा चाललेला अत्यंत चुरशीचा सामना पाहायला मिळतोय. शिवसाई वणंदचा संघ त्याच्यानंतर पुन्हा एकदा ऑल इन होताना देखील पाहायला मिळतोय तोच शिवसाई वणंदचा संघ. खरं तर कबड्डी या खेळाचं वैशिष्ट्य असं आहे की ज्या ज्या वेळेला तुम्हाला असं वाटतं की सामना हातातून सुटलाय, आपण हरणार आहोत, ही ज्या वेळेला भीती निर्माण होते त्याच वेळेला पुन्हा एकदा ऑल इन होताना देखील आपल्याला तो संघ पाहायला मिळतो. आणि मग तो मात्र नव्या उमेदीने, नव्या जिद्दीने आणि पुन्हा एकदा एका साथीने 7 खेळाडू लढण्यासाठी सज्ज होतात. हे फार मोठा एक ट्विस्ट घडवू शकतो कबड्डीच्या खेळावरती, याची आपल्या सर्वांना जाणीव आहे. आणि यावेळेला मात्र शिवसाई वणंद संघाचे 7 खेळाडू पुन्हा एकदा एका साथीने लढण्यासाठी सज्ज झाले आणि विपुल सुर्वेला आपल्याला बॅकलाईनच्या बाहेरचा रस्ता दाखवण्यात यशस्वी झाला. त्याच्यानंतर सामन्याचं गुणफलक आपल्याला पाहायला मिळालं ते 9 गुणांवरती शिवसाई वणंद आणि 12 गुणांवरती सालदुरेचा संघ.
यावेळेला मात्र चढाईचा भार वाढण्यासाठी सज्ज झालेला सालदुरे संघाचा चढाईपटू निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय. समोर 7 खेळाडूंचं अभेद्य क्षेत्ररक्षण होतं आणि बऱ्याच वेळानंतर आपल्याला चढाईचा भार वाहताना पाहायला मिळतोय. तो एक एक गुण महत्वाचा किती असतो हे जाणणारा प्रथमेश कांगणे निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय, आपली चढाई सेफ घोषित करतोय. पण ज्याप्रमाणे आपण संघाच्या पिछाडीवरती आहोत याची जाणीव त्याला होती आणि यावेळेला मात्र पायहोल्ड करण्याचा जो प्रयत्न होता तो फसला आणि प्रथमेश कांगणे आपल्या कोर्टमध्ये यशस्वीरित्या मागे जाताना पाहायला मिळाला. पुन्हा एकदा यशस्वी सांघिक पकडीचा नमुना आपल्याला पाहायला मिळतो तो वणंद संघाच्या माध्यमातून आणि हे देखील पाहणं महत्वपूर्ण ठरतंय. थंडी इतकी पडते की मला सांगण्यात येतंय की हा इतका थंडीचा महिना हा देखील 12चा आहे, सामन्याचं गुणफलक देखील 12 आहे. बघूया या 12 नंतर कोणत्या संघाचे 12 वाजणार. पण खरं तर 12ची खासियत हे आहे समीरजी शेवरे की ज्या ज्या वेळेला गाण्याचे 12 वाजण्यास वेळ लागत नाही. पुन्हा एकदा आपण जाऊया क्रीडांगणावरती. दरम्यान आपल्याला चढाईचा भार वाहताना पाहायला मिळतोय तो 6 नंबर जर्सी परिधान तो तेज प्रथमेश कांगणे निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय. समोर 4 खेळाडूंचं क्षेत्ररक्षण, 3 खेळाडू आपल्याला बॅकलाईनच्या बाहेर बसलेले पाहायला मिळत आहेत. तो टच करण्याचा प्रयत्न होता प्रथमेशचा, बघूया सक्सेस झालाय का. पंचांची किती बोटं आकाशाच्या दिशेने उंचावली जाणार हे पाहणं देखील क्रीडा रसिकांसाठी तितकंच महत्वपूर्ण ठरतंय. एका गुणाची यशस्वी कमाई प्रथमेशच्या माध्यमातून शिवसाई वणंद संघासाठी. पुन्हा एकदा प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय वारंवार चढाई करणारा आपल्या संघाची धुरा यावेळेला मात्र हातामध्ये सांभाळणारा अनुप खेडेकर निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय. समोर 7 खेळाडूंचं अभेद्य क्षेत्ररक्षण दृष्टीस पडत आहे. या 7 खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये आपली चढाई सजवली जाते. आपल्या संघातील जवळपास 4 खेळाडू आपल्याला बॅकलाईनच्या बाहेर दिसत आहेत आणि यावेळेला मात्र हात मारून स्पर्श केला होता. एका यशस्वी गुणाची कमाई करून मैदान
मोरे, रुपेश सुर्वे. हॅलो, कृपया यांनी या व्यासपीठावर यायचं आहे. अरुण मोरे, संदेश मोरे.
मागे फिरावं लागतंय. तिसऱ्या चढाईची इशारत होते, धोक्याची घंटा वाजते, बजर वाजतोय आणि या सामन्याचे सरपंच दीपकजी बोरकर इशारा करतायत थर्ड रेड आहे. थंडी किती असली तरी दीपकजींचा आवाज अगदी क्रीडा रसिकांमध्ये शेवटच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचतोय की थर्ड रेड आहे. आणि तिसऱ्या चढाई मात्र मोठी कामगिरी बजावली जाते प्रथमेशच्या माध्यमातून आणि पुन्हा एकदा तिसरी चढाईची इशारत होते, बजर वाजतोय. बघूया तिसऱ्या चढाईचा भार वाहिला जातोय तो विपुल सुर्वे नावाच्या खेळाडूच्या माध्यमातून समोर 7 खेळाडूंचा अभेद क्षेत्ररक्षण विपुलच्या दृष्टीस पडतंय. ज्याप्रमाणे आपल्या संघाकडे पिछाडी आहे, 2 गुणांनी आपला संघ पिछाडीवरती आहे याची जाणीव विपुलला आहे. आपल्या संघातील जवळपास 5 खेळाडू आपण बॅकलाईनच्या बाहेर बसवलेले आहेत. एकंदरीत जर आपण विचार करतोय फर्स्ट हाफचा, आणि यावेळेला मात्र विपुल विपुल नावाचा वाद मिळतोय. पारस कर्देकर मैदानामध्ये आपल्याला उपस्थित झालेला पाहायला मिळाला. पुन्हा एकदा 3 खेळाडूच्या डिफेन्समध्ये आपले चढाईचा भार वाहताना प्रथमेश कांगणे. प्रथमेश कांगणे ज्या अर्थी लॉबीचा वापर करतोय आणि पंचांची शिट्टी वाजत नाहीये, अर्थातच समोरच्या खेळाडूला स्पर्श केलाय आणि मोठा हिरा टिपला गेलाय. विपुल सुर्वे नावाचा थेट बॅकलाईनच्या बाहेर विपुलला बसावं लागेल. जर आपण फर्स्ट हाफचा का मंडळी विचार करतोय तर आपल्या लक्षात येईल की फर्स्ट हाफ मध्ये काही क्षणातच सालदुरे संघाने लोन दिला होता तो शिवसाई वणंद संघावरती आणि त्याच्यानंतर एक मोठी आघाडी आपल्याला सालदुरे संघाकडे पाहायला मिळाली. त्याच्यानंतर पुन्हा एकदा ऑल इन झालेला पाहायला मिळाला तो शिवसाई वणंद संघाचा. मला वाटतं त्यावेळेला 12-12 असं गुणफलक होतं, ज्या वेळेला 12 वाजले होते दोन्ही संघांचे आणि त्याच वेळेला आपल्याला एक मोठा फेरबदल पाहायला मिळाला. त्याच्यानंतर प्रथमेश कांगणेची मोठी यशस्वी चढाई देखील आपल्याला पाहायला मिळाली आणि आता मात्र सामन्याचं गुणफलक पाहायला मिळत आहे ते 17-15, 2 गुणांची आघाडी अजून सुद्धा आपल्याला पाहायला मिळते ती शिवसाई वणंद संघाकडे. 17 गुणांवरती शिवसाई वणंद, 15 गुणांवरती सालदुरेचा संघ खेळताना पाहायला मिळतोय. 3 नंबरची जर्सी परिधान केलेला पारस साळवी सालदुरे संघाच्या माध्यमातून चढाईचा भार वाहताना आपल्याला पाहायला मिळतोय. निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय आणि यावेळेला मात्र चढाईपट्टू रस्ता दाखवला जातो आणि त्याच वेळेला प्रथमेश कांगणे चढाईचा भार वाहताना आपल्याला पाहायला मिळाला. आज आपल्याला शिवसाई वणंद संघाच्या कोचच्या जागेवरती आपल्याला पाहायला मिळत आहे ते समीर सर ओजस खेडेकर आज आपल्याला कोचच्या भूमिकेमध्ये पाहायला मिळत आहे. तर काहीसा कानमंत्र दिला असेल, आपल्या संघाला उत्तम उत्तम मार्गदर्शन केलं असेल की या पुढचा खेळ कशा प्रकारे असला पाहिजे, कारण एकंदरीत सामन्याचं गुणफलक जाऊन पोहोचलेलं आहे ते 21-15, 21 गुणांवरती शिवसाई वणंद, 15 गुणांवरती सालदुरे, तब्बल 6 गुणांची आघाडी आपल्याला पाहायला मिळते. आणि त्याच वेळेला चढाईचा भार वाहताना विपुल रिकाम्या हाताने मागे फिरतोय. प्रत्युत्तरासाठी पुन्हा एकदा वारंवार चढाई करणारा दापोली तालुक्यातील ज्याने अनेक क्रीडांगणे गाजवली असा प्रथमेश कांगणे चढाईचा भार वाहताना आपल्याला पाहायला मिळतोय.
सर्व जे अध्यक्ष आलेले असतील, म्हणजे आमच्या मधल्या मुलाचे अध्यक्ष असतील, खालचा मोला अध्यक्ष असतील किंवा लालबागचे अध्यक्ष असतील, तर ह्या सर्वांची बसण्याची व्यवस्था व्यासपीठावर केलेली आहे. कृपया त्यांनी व्यासपीठावर तर त्यांची बसण्याची व्यासपीठावर व्यवस्था केलेली आहे. आमच्या गावचे ज्येष्ठ नागरिक मिलिंद सुर्वे यांच्याकडून सूचना आलेली आहे की जे गावातले वाड्यांचे अध्यक्ष असतील यांना व्यासपीठावर बोलावून त्यांची बसण्याची व्यवस्था करावी. त्याचप्रमाणे आपण सर्व वाडी अध्यक्ष असतील तर त्यांची बसण्याची व्यवस्था केली आहे. कृपया त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे.
होत आहे. मी नितीनजींना विनंती करतो की आपण व्यासपीठावरती आमंत्रित आहात, आपली व्यासपीठावरती बसण्याची व्यवस्था केलेली आहे, आपण व्यासपीठाकडे यायचं आहे. पुन्हा एकदा आपण जाऊया क्रीडांगणावरती. दरम्यान चढाईचा भार वाहण्यासाठी सज्ज होतोय तो प्रथमेश कांगणे आणि यावेळेला मात्र बजर वाजतोय, तिसऱ्या चढाईची इशारत होतीये. पारस साहेबी चढाईचा भार वाहतोय. पारस यावेळेला तुला रिकाम्या हाताने मागे फिरून चालणार नाहीये, थोडीशी जोखीम होती आणि त्याच संघाची काय स्ट्रॅटर्जी असेल, काय गेम प्लॅनिंग असेल यापुढे, कारण ज्याप्रमाणे एकंदरीत पिछाडीवरती आपल्याला खेळताना पाहायला मिळतोय तो सालदुरेचा संघ नक्कीच सामन्याच्या शेवटच्या क्षणी हा निकाल बदलवण्याची ताकद ठेवू शकतो का हे देखील पाहणं महत्वपूर्ण ठरतंय. दरम्यान यावेळेला अनुप खेडेकर चढाईचा भार वाहतोय. खरं तर अनुप त्याच्या खेळाचा प्रसेल जो कबड्डी प्रेमासाठी आणि कबड्डी खेळासाठी खास मुंबईहून इथे आज आपल्या खेळाचं प्रदर्शन करण्यासाठी सज्ज झालाय. आणि यावेळेला मात्र अनुपच्या माध्यमातून चढाईचा भार वाहताना आपल्याला पाहायला मिळतोय आणि पंच समीरजी शेवडे यांच्या चेहऱ्यावरती गोड स्माईल देखील आपल्याला पाहायला मिळते. गुणलेखकाचं काम बघणारे समीरजी शेवडे आपल्या चिरंजीवांना आज चढाईच्या माध्यमातून खेळताना बघतायत. समीरजी शेवडे यांचे चिरंजीव अथर्व शेवडे पनवेल येथे असतात शिक्षणासाठी आणि आज त्यांचं खास या क्रीडांगणावरती आपल्या खेळाचं प्रदर्शन करायचं म्हणून त्यांनी आज इथे आगमन केलेलं आहे आणि आपल्या खेळाचं प्रदर्शन करताना आपल्याला अथर्व शेवडे पाहायला मिळतोय. नक्कीच अथर्वने माध्यमातून आता मात्र पुन्हा एकदा आपण जाऊया क्रीडांगणावरती. अनुप खेडेकर चढाईचा भार वाहताना आपल्याला पाहायला मिळतोय. निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय. समोर 6 खेळाडूंचं क्षेत्ररक्षण आपल्याला दृष्टीस पडतंय. तर शिवसाई वणंद संघाचं 6 खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये बोनस गुण ऑन आहे. यावेळेला तिसऱ्या चढाईचा भार वाहत होता अनुप. यावेळेला बोनस गुणसाठी ट्राय केलं गेलं आणि त्याच वेळेला यशस्वी चौडा पकड आपल्याला पाहायला दिग्गज खेळाडू अनुभव आपल्याला इथे पणाला लागलेला पाहायला मिळतोय. विपुल सुर्वे यावेळेला काय कामगिरी बजावणार, आपला अनुभव विपुल सुर्वेंचा काय सांगून जातो हे देखील पाहणं महत्वपूर्ण ठरतंय. बघूया या क्रीडांगणावरती सालदुरेचा संघ पुन्हा एकदा इतिहास रचणार का? शेवटच्या काही मिनिटांचा सामना चालू असलेला हा थरार आपल्याला पाहायला मिळतोय आणि यावेळेला मात्र तिसरी चढाई. पंच दीपकजी बोरकर कडाक्याच्या थंडीमध्ये देखील तितक्याच जोरामध्ये आवाज करून क्रीडा रसिकांना सांगतात की तिसरी चढाई आहे, नजर इकडे असू द्या. सामना संपायला शेवटची 4 मिनिटं असल्याचा पंच इशारा करतायत आणि यावेळेला मात्र कडाक्याच्या थंडीमध्ये कडाक्याची मिळतोय तो सालदुरे संघाच्या माध्यमातून.
हॅलो.
दरम्यान एक मंडळासाठी देणगी प्राप्त होते. हॉटेल सदाचंद्र विजया चंद्रकांत पेडणेकर यांच्याकडून मंडळासाठी 1100 रुपयांची देणगी प्राप्त होते. मंडळ त्यांचं मनापासून आभारी आहे. 2 गुणांची यशस्वी कमाई. आता मात्र पुन्हा एकदा त्याच जोशमध्ये खेळताना पाहायला मिळाला आपल्याला तो सीमामाता सालदुरेचा संघ. कुंदनजी सुर्वे ज्यांच्या नावाचं जर्सी आपल्याला किट पाहायला मिळत आहे तो सालदुरेचा संघ. मी कुंदनजींना विनंती करतो की आपण देखील व्यासपीठावरती आमंत्रित आहात. आपली बसण्याची व्यवस्था केलेली आहे, आपण व्यासपीठाकडे यायचं आहे. सामना संपायला शेवटची 3 मिनिटे आणि सामन्याचं गुणफलक एकदा पाहूया. 24 गुण शिवसाई वणंद तर 19 गुणांवरती सालदुरे. 24 19 19 24 असं चालू सामन्याचं गुणफलक आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि दरम्यान चढाईचा मार मारण्यासाठी सज्ज होतोय तो पारस. समोर 4 खेळाडूंचं क्षेत्ररक्षण, या 4 खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये चढाई सजवली जाते पारसच्या माध्यमातून. आणि यावेळेला मात्र पारसला पकड निसटते असाही वणंद संघाकडे. मला आठवतं की केळशी बापूवाडी येथील हा सामना होता की ज्या वेळेला शेवटच्या क्षणामध्ये सामना बदलवण्याची ताकद ही ठेवली होती गजानन संघर्ष केळशी संघाने. अत्यंत चुरशीचा असा चाललेला सामना होता तो, ज्या वेळेला शेवटच्या काही क्षणामध्ये श्री सीमामाता सालदुरे आणि गजानन संघर्ष केळशी असा हा सामना आपल्याला अनुभवायला मिळाला आणि शेवटच्या काही सेकंदामध्ये बदललेला निकाल देखील पाहिजे. सालदुरेचा संघ 4 गुणांची आघाडी पाहायला मिळते ती शिवसाई वणंद संघाकडे. समोर 3 खेळाडू, जर यावेळेला लोन होऊ शकतो तर नक्कीच विजय निश्चित केला जाऊ शकतो सालदुरे संघाच्या माध्यमातून. जर पकड होते तर नक्कीच सुपर टॅकल प्रमाणे 2 गुण दिले गेले असते. संधी संपवल्यात त्या सालदुरे संघाने. बजर वाजतोय, तिसऱ्या चढाईची इशारत होते. आणि जर आपण शिवसाई वणंद संघाचा विचार करतोय तर 2 खेळाडू, त्यातील एक खेळाडू प्रथमेश कांगणे चढाईचा मार मारताना आपल्याला पाहायला मिळतोय. समोर 7 खेळाडूंचं अभेद्य क्षेत्ररक्षण सालदुरे संघाचं. निदान रेषा यशस्वीरित्या पार केली जाते. बोनस गुण मिळवण्याचा प्रयत्न. बघूया पंचांचा निर्णय काय येतोय, बोनस गुण दिला जातोय का? दापोली तालुक्यातील अनेक क्रीडांगणावरती ज्यांची उपस्थिती आपल्याला पाहायला मिळते, दापोली असू दे, खेड असू दे, कबड्डी प्रेमी म्हणून त्यांची ख्याती आहे. सामना संपायला शेवटचा 1 मिनिट. योगेशजी कर्देकर आपण देखील व्यासपीठावरती आमंत्रित आहात. आपण व्यासपीठावरती असल्यास व्हायचं आहे. विपुल सुर्वे, अनुभव, कबड्डीचा एक्सपिरियन्स काय सांगून जातो हे आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. चालू सामन्याचं गुणफलक 25-22. जर प्रथमेश कांगणेला पकड होतीये आणि लोन होतोय तर पुन्हा एकदा आपल्याला गुणफलक पाहायला मिळेल ते 25-25. चालू सामना कदाचित सुपर रेड वरती जाण्याची शक्यता आहे. बघूया शेवटच्या क्षणापर्यंत काय होऊ शकतं. आणि यावेळी विपुल किती गुणांची कमाई करतोय आपल्या संघासाठी. आणि यावेळेला मात्र विपुल नावाचं वादळ मैदानामध्ये धडकलं. 2 + 2, एकूण 4 गुणांची विपुलने कमाई केली आहे.